फ्रेंड, तर आता आम्ही आज आम्ही आलो आहोत कोल्हापूर येथे ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला तर मग आपण ज्योतिबाचं दर्शन घेऊया. तर इथे प्रसाद हार वगैरे आहे, नारळ वगैरे घेऊ शकतो. इथून दुकान लागलेले आहेत, स्टॉल. इथे हे माझे आहेत वडील, मिस्टर. दख्खनचा राजा जोतिबा. इकडे हे भाजीपालाचे वगैरे आहेत, बसलेले आहेत आजी घेऊन भाजीपाला. तर हा मेन एंट्रन्स आहे ज्योतिबाला जाण्यासाठी. गावठी काकडी, स्ट्रॉबेरी. तिथे रुखवत ठेवण्यासाठी छोटे तुळशी वृंदावन, लामण दिवा, जात,
ते मधलं बघ ना, मोठा किसाचं. हम्म. काय घेता, फुटून जाईल मावशी ते.
लाक दगडी वस्तू आहेत सगळ्या, दगडी खलबत्ता वगैरे, पाटा, सिमेंटाचा आहे.
हा ना, चला. सिमेंटाचं सिमेंटाचं बनवेल ते. सिमेंटचं आहे ते. दगड दगड नसेल तो.
हे गाडीमध्ये बांधण्यासाठी लिंबू वगैरे किंवा हे आहे गाडीमध्ये बांधण्यासाठी. काय होय, गाडीमध्ये बांधतात ना. कोल्हापुरी चप्पल. त्या उतरणसाठी सारखी किती छोटी छोटी भांडे आहेत बघा, छान. ते खेळण्यातले आहेत, कुकर, इडलीचं भांड, गॅस, सेगडी, मोत्याचे दागिने आहेत, बँगल्स वगैरे. इकडे लग्न वगैरे होतात, नवीन लग्न झालेली नवरा नवरी चाललेली आहेत. इकडे बरेचसेच लोकांचं कुलस्वामिनी आहे, कुलदैवत आहे ज्योतिबा आहे, त्यामुळे लग्न झाल्यानंतर प्रथम कुलदैवताचं दर्शन घेतात. त्यामुळे बरेचसेच लग्न झालेले नवरा नवरी वगैरे आहेत दर्शन घेण्यासाठी. तर हा दवणा आहे ज्योतिबाला बांधण्यासाठी. ताजा आहे ना? हा, कसा आहे तो? दहा रुपये. तर इथे ज्योतिबाला खोबरं आणि गुलाल उधळायचं असतं आणि दवणा ह्याचं महत्व जास्त आहे. खोबरं वगैरे, हा हार पन्नास रुपये ताट आहे.
तुम्ही द्या, हे तर देवाला द्या.
तर इथून चालू झालं बघा ज्योतिबाचं हे. काश्यप राजांचं दर्शन घेऊन आपण जातोय आता ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी. सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत आहे. अण्णा हळूहळू. तर हेच मेन आहे ज्योतिबाचं मंदिर. तर इथं गुळ, हे गुळ नाही, खोबर आणि गुलाल आहे दवणा वगैरे उधळण्यासाठी. देवा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, देवा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. इकडं काही भाविक दर्शन घेऊन वगैरे बसलेले आहेत. देवा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. ज्योतिर्लिंग प्रसन्न. इतर वेळी खूप गर्दी असते, इथून लाईन वगैरे असते, पण आज इतकीशी गर्दी नाहीये. तर इकडे ज्योतिबाचे खेटे वगैरे असतात, त्यावेळी तुफान गर्दी असते, अगदी लांबपर्यंत लाईन असते. तर इकडे हे दीपमाळ वगैरे आहे. इथून आतमध्ये जाण्यासाठी, ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी लाईन आहे. तर ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
गुलाल खोबरं घ्या देवाला दहा रुपये. गुलाल खोबरं घ्या देवाला.
लाल खोबरं घ्या देवाला दहा रुपये. लाल खोबरं घ्या दहा रुपये. ज्योतिबाचा मान आहे.
श्री नंदी बसवेश्वर प्रसन्न.
लाल खोबरं घ्या दहा रुपये, दहा रुपये.
नंदी महाराजांचं इथं प्रथम दर्शन आहे. शिवाय ओम नम शिवाय. तर आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथूनच दर्शन दाखवू द्यायला देत आहे. ज्योतिबाचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे आणि ते केदारेश्वरचं ज्योतिबाची पालखी आहे. कोकणाई देवी. ज्योतिबांची आरती चालू आहे वाटतं आतमध्ये. ज्योतिबा गणपतीचं दर्शन घेऊन ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. ज्योतिबा मेन देव आहे, दर्शन घ्या सर्वांनी. देवा ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. अशा प्रकारे आमचं इतकं सुंदर छान दर्शन झालेलं आहे सर्व देवांचं. अजिबात गर्दी वगैरे नाही, खूप छान दर्शन झालं. तर हे नंदी आहेत देवांचे. तर इथे नमस्कार करून हे वगैरे लावून घ्यायचं, गुलाल वगैरे. आणि इथे हे अग्निकुंड आहे. हे ज्योतिबा देवांचे प्रथम भक्त ना रावजी पाटील.
हा, नावजी पाटील.
हा हा
त्यांना पहिल्या पायरीत स्थान मिळाले.
आ
त्यांना पहिल्या पायरीचे स्थान मिळाले.
इथे पहिल्यांदा स्थान मिळालं काय? अच्छा अच्छा. इथं पूजा चालू आहे.
आसनं देव देवेश पूज्यतं प्रतिगृहीतः श्री पुरुषामी केदारनाथ ज्योतिबा पादोदक देवताभ्यो नमः. आसनार्थे पुष्पाणि समर्पयामि. ओम एतावानस्य महिमातो जायांश्च पुरुषः पादस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि. ओम पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेम समर्थवो भक्त्या समर्पितं देवलोकनाथ
घेतलेली आहे आणि त्या आर्कॉलॉजिकल टीम जी आहे ती तज्ज्ञ की त्यांच्याकडून कोणत्याही पद्धतीच्या मूळ मूर्तीमध्ये बदल होणार नाही, त्यांनी तसे आम्हीही आम्हाला दिलेले आहे.
तर इथे झी चोवीस तासवाले पुजाऱ्यांशी काहीतरी संवाद साधत आहे.
पुरातत्व विभागाने दिलेली आहे. पण यापूर्वी आपण पाहिलं की अनेक ठिकाणी जे संवर्धन प्रक्रिया झालेली आहे त्याच्यामध्ये मूर्तीचं स्वरूप थोडंसं बदललं गेलंय अशा प्रकारची तक्रार होते. पण ज्योतिबाची तक्रार राहणार नाही असं वचन आपण पाहतो की पुरातत्व विभागाने दिलेलं आहे. ते किती पाळतात हे पाहणं महत्त्वाचं आणि औत्सुक्याचं असणार आहे. कॅमेरा मुकुंद प्रताप नाईक, झी चोवीस तास, ज्योतिबा, कोल्हापूर.
मंदिरामध्ये झी चोवीस तासची टीम आली होती, त्यांच्यामुळे कदाचित आम्हालाही इथलं आतमधलं छान शूट करता आलं. तर हे आहेत सबस्क्रायबर. कामधेनू प्रसन्न, तर इथे कामधेनूची मूर्ती आहे. तर प्रत्येक ठिकाणी नमस्कार करून आपण दक्षिणा वगैरे ठेवायचा आहे इच्छेनुसार. श्री गुरुदेव दत्त. इथं दत्तांचं मंदिर आहे. प्रथम चरण स्पर्श. ते हे आहे बाजूलाच श्री रामेश्वर मंदिर.
ही दलाल लोक इकडे काही त्या अंध्या तर कोण येईल ते आमचं म्हणून कोणी बी आणलं तर आपलंच म्हणायचं.
प्रथम नंदींचं दर्शन घ्या.
अंध्या परत हो नव्या
नव्या लादी कुणाला घेऊन आले रे?
हे मीडियावाले मीडियाला काल त्याच नेऊन सांगितलं कसं नाही गेलं.
श्री शनिदेव प्रसन्न. तर इथे हे शनिदेवांचं मंदिर आहे. प्रथम चरण पादुकांचं स्नान करून नंतर श्री शनेश्वर शनिदेव प्रसन्न. प्रत्येकाने दर्शन घ्या छान असं. शनी मंत्र. नीलांजन सभा समाभास रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम नमामि शनेश्वरा. तर हे काळभैरवांचं मंदिर आहे. सगळ्यांनी दर्शन घ्या. बाहेर आल्यानंतर हे काळभैरवांचं मंदिर आहे.
ज्योतिबा देवाचं दर्शन झालेलं आहे. आता छान दर्शन झालं. आता आम्ही निघालो कोल्हापूरला.
ते महादेवाची पिंडी वगैरे आहे. पिंपळाचं झाड ना? हम्म हम्म. इथे दत्तांचं मंदिर आहे, श्री दत्त मंदिर. तर अशा प्रकारे दख्खनचा राजा जोतिबा व आजूबाजूच्या परिसरातील सर्व मंदिरे यांचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे. तर तर तुम्हाला हा माझा ज्योतिबा दर्शनचा ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.